घाबरणार नाही. खाली बसले आणि हाच प्रसंग टिपला गेला, ते म्हणजे औरंगजेबाच्या मुलीने. मी उदाहरण सांगतोय प्रेमाचं, नीट आहे का? औरंगजेबाच्या मुलीने पडद्याआडून सहज बघितलं तर त्यावेळी तिने विचार केला, माझ्या बापासमोर अख्खा देश झुकतोय, पहिला असा मर्द आहे जो झुकला नाही. आणि याच गोष्टीवरती औरंगजेबाच्या मुलीने, तिचं नाव आहे नेसी बेगम, हिने अफाट प्रेम केलं. अफाट, दुश्मन असू द्या पण सांगितलं की या भारत देशात फक्त एकच मर्द आहे, तो मर्द म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा आदेश धुडकावून लावला, खाली बसले आणि हाच प्रसंग नेसी बेगमने बघितला आणि सांगितलं बापाला ठणकावून, लग्न करील तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांशी, माझं अफाट प्रेम आहे. औरंगजेब थुडकून गेला, पण नेसी बेगमने नेसी बेगमने छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं लग्न करेल पण धर्म बदलावा लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी छाती ठोकपणे सांगितलं, मरेल पण धर्म बदलणार नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं दुसरं वैशिष्ट्य आहे. नीट आहे का? मरेपर्यंत त्या नेसी बेगमने लग्न केलं नाही, लग्न केलं नाही. याला सुद्धा प्रेम म्हणतात, लक्षात घ्या. ती दुसरी मनाची मुलगी होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य होतं. मला कोकणामध्ये व्याख्यानात विचारलं गेलं, तुम्ही म्हणता नेहमी सर छत्रपती शिवाजी महाराज चारित्र्य संपन्न राजे, शेवटचा प्रसंग आहे, मग छत्रपती शिवाजी महाराजांनी आठ लग्न का केली? बसल्या बसल्या नीट ऐका रे, हा प्रश्न मला रत्नागिरीमध्ये विचारला गेला व्याख्यान झाल्याच्या नंतर. मग चारित्र्य संपन्न राजे सांगता मग आठ लग्न का केली? त्याचं उत्तर नीट ऐका आणि घरी घेऊन जावा. छत्रपती शिवाजी महाराज पर स्त्रीला माते समान मानायचे. आठ लग्न का केली म्हणजे ती बायको आहे, बायका म्हणजेच का लग्न का केली असं विचारलं तर लग्नाचं उत्तर एकच आहे रे, नीट ऐका. शिवाजी महाराजांनी ठरवलं आपण परस्त्रीला हात लावत नाही. मग लग्न केल्यानंतर नातं दूढ होतं आणि नातं दूढ लग्न कुणाशी केलं? ज्या स्त्रीचा भाऊ चांगला आहे लढण्यासाठी, ज्या स्त्रीचा बाप चांगला आहे लढण्यासाठी आठ लग्न केली. आणि ते सगळे नातेवाईकांना सांगितलं मी तुमच्या मुलीशी लग्न करतो पण तुमचा मेहुणा आणि त्या मुलीचा बाप या स्वराज्याच्या कामी आला पाहिजे, यासाठी शिवाजी महाराजांनी आठ लग्न केली आणि मग स्वराज्य निर्माण केलं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण परस्त्रीला हात लावला नाही, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.